सर्वप्रथम आपल्या सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. दिवाळीचा पाडवा आहे आणि हिंदू धर्म संस्कृतीमध्ये आपल्या सणांना फार महत्त्व आहे. आपला कोणताही उत्सव जो आहे, कोणताही सण आहे, त्याला वैज्ञानिक आणि आध्यात्मिक अशा दोन्ही गोष्टीचा आधार असतो. मग तो गुढीपाडवा असू द्या, नाहीतर तो दिवाळीचा पाडवा असू द्या. सहा दिवस दिवाळीचा सण चालतो भारत देशात, हा एक मोठा जल्लोष आहे. मग फटाक्यांची आतिषबाजी असेल, आमच्या अंगणातली रांगोळी असेल, गाईच्या शेणांनी टाकलेला सडा असेल, घरातलं गोडधोड स्वयंपाक असेल, या सगळ्यांच्या पाठीमागे वैज्ञानिक आणि आध्यात्मिक सुद्धा कारण आहे. आणि असा हा दिवाळीचा सण जो आपण सर्वजण या ठिकाणी भारतवर्षात संपन्न करतोय. दुर्दैवाने काही लोकांना हा दिवाळीचा आनंद नाही घेता आलेला, हे पण लक्षात घ्या. मराठवाड्याची जर आपण परिस्थिती बघितली एकंदरीत तर भयानक पूरग्रस्त परिस्थिती होऊन गेली आहे. काही लोकांची घरातली जनावरं गेली आहे, काहींच्या घरातली माणसं बुडाली आहेत, काहींचा शेताचं पूर्ण नुकसान झालेलं आहे, काहींची राहती घरं सुद्धा उद्ध्वस्त झालेली आहेत. संपूर्ण वर्षभराचा थकवा घालवणारा हा दिवाळीचा उत्सव, पण कित्येक घराची ती दिवाळी न होता त्या लोकांचं दिवाळं निघलेलं आहे. आणि म्हणून त्याही लोकांना आपल्याला खरं म्हणजे त्यांचं स्मरण केलं पाहिजे, त्यांची आठवणही आपण केली पाहिजे. आणि म्हणून ही विठ्ठल कथा आज प्रारंभी या महाराष्ट्रातल्या कित्येक लोकांचं नुकसान झालंय त्यांची आठवण करते. वसुबारस, धनत्रयोदशी, नरक चतुर्दशी, लक्ष्मीपूजन, पाडवा आणि भाऊबीज असा हा सहा दिवस चालणारा उत्सव आहे. भगवान श्री कृष्ण परमात्म्याने अंधश्रद्धेतून श्रद्धेकडे लावलेला समाज. पाऊस कोण पाडतो म्हटलं इंद्र पाडतो, म्हणून गोकुळवासीय लोक इंद्राची पूजा करायची. कृष्णाने सांगितलं हे चुकीचं आहे, पाऊस इंद्र नाही पाडत, पाऊस हा गोवर्धनामुळे पडतो. म्हणून इथून पुढे आपल्याला इंद्राची पूजा न करता आपल्याला गोवर्धन नाथाची पूजा केली पाहिजे. सगळ्या गोकुळातल्या लोकांना कृष्ण परमात्म्याने एकत्र केलं आणि सगळ्यांना घेऊन भगवान कृष्ण परमात्मा गोवर्धन नाथाच्या पूजेकरिता गेले.
जाणवले इंद्रा चरित्र सकळ, वाकुल्या गोपाळ दाविताती. आणि सगळ्या गोपाळांनी इंद्राला वाकुल्या दाखवल्या. अरे म्हटले आज तुझी पूजा नाहीये, आज गोवर्धननाथाची पूजा आहे. रागवला इंद्र, खवळला इंद्र. आणि रागवलेल्या इंद्राने मेघाला आज्ञा दिली आणि सांवर्तक नावाचा मेघ पावसाचा वर्षाव करू लागला. सावर्तक नावाचा मेघ म्हणजे ते स्पेशल दल होतं जे गोकुळाला बुडवण्याकरता सुरू झाला होता तो पाऊस. शिळा ऐशा धारी वरुषाला आकांत, पावसाची एक एक धार म्हणजे मोठमोठाल्या शिळांप्रमाणे पडत होती. आणि असा धोधो धोधो पाऊस सुरू झाला आणि संपूर्ण गोकुळाला उद्ध्वस्त करण्याकरता इंद्राने पाऊस पाडायला सुरुवात केली. तेव्हा भगवान कृष्ण परमात्म्याने सगळ्या गोकुळातल्या लोकांना सांगितलं, काळजी करू नका, माझा गोवर्धननाथ भगवान आपल्या सगळ्यांची काळजी घेतोय. आणि कृष्ण परमात्म्याने सगळ्या गोपाळांना सांगितलं, या पर्वताला हात लावा, ज्या गोवर्धननाथाची आपण पूजा केली त्याला हात लावा. आणि परिणाम, पर्वतासी हात लाविला अनंते तो जाय वरते आपे आप. कृष्ण परमात्म्याचा हात लागला आणि पर्वत वर गेला. धोधो धोधो वरून पाऊस पडतो आहे, विजांचा कडकडाट, ढगांचा गडगडाट. आणि अशा परिस्थितीत कृष्ण परमात्म्याने उचललेल्या गोवर्धननाथाच्या खाली विसाव्या करता सगळ्या गायी वासर गोपाळवासीय गोकुळवासीय लोक आले. तेव्हा गायी आणि वासरांचं पूजन आणि गोवर्धननाथाचं पूजन या सगळ्या गोकुळातल्या लोकांनी केलेलं आहे. म्हणून कृष्ण परमात्मा गायी आणि वासरू यांचं पूजन, त्याचा दिवस म्हणजे वसुबारस आहे. त्यानंतर येतो धनत्रयोदशी. आर्थिक श्रीमंतीपेक्षाही आरोग्याची श्रीमंती ही जास्त महत्वाची आपल्याला आता. कारण या जगाचा जर आपण विचार केला, कोई तन दुखी, कोई मन दुखी, कोई धन बिन रहत उदास, थोडे थोडे सब दुखी, सुखी राम के दास. आज आरोग्याच्या समस्या समस्या आहेत लोकांमध्ये. आणि म्हणून समुद्र मंथनातून धन्वंतरी भगवान प्रसन्न झाले अमृत कलश घेऊन. त्यांच्या पूजनाचा दिवस म्हणजे धनत्रयोदशी. की हे प्रभू आमचं आरोग्य उत्तम ठेवा. जगातल्या कोणत्याही पैशाला किंमत नाही, प्रॉपर्टीला किंमत नाही, एवढं हे शरीर महत्वाचं आहे महाराज. आज तुम्ही सगळे कथेला बसलात, उपरी गावातील लोक, तुमचं शरीर चांगले म्हणून तुम्ही कथा ऐकायला बसला, तुमचे कान चांगले आहेत म्हणून तुम्ही कथा ऐकताय, तुमचे पाय चांगले आहेत म्हणून तुम्ही इथपर्यंत चालत आलात, तुमचे हात चांगले आहेत म्हणून कोण चटया टाकतंय, कोण इथं ही फुलाची शय्या करतंय, कोण स्टेज सजवतंय. का? ईश्वराने आपल्याला व्यवस्थित ठेवलंय ना.
शरीर फार महत्वाचे परमार्थ करता. जयाचे ऐहिक धड नाही तयाची परत्र पुससी काही. म्हणून धन्वंतरी परमात्म्याची प्रसन्नता करून घेण्याचा दिवस धनत्रयोदशी. त्यानंतर येते नरक चतुर्दशी. नरकासूर अर्थात तो भौमासूर, ज्याने सोळा हजार शंभर मुलींवर अत्याचार करून त्यांना अंधाऱ्या कोठडी ठेवलं होतं, त्यांनी कृष्ण परमात्म्याला पत्र लिहिलं, देवा आमचा सांभाळ करा, आमचं रक्षण करा, या दुष्टाने आमची चोरी केली, आमच्यावर अन्याचा अत्याचार केलाय. परमात्मा कृष्ण तिथं आले आणि त्या सगळ्या सोळा हजार शंभर स्त्रियांना वाचवलं कृष्ण परमात्म्याने. नरकासुराचा वध केला, ती नरक चतुर्दशी आहे. आणि प्रपंच चालण्याकरता आमच्या घरात अर्थ लागतो, अर्थात लक्ष्मी लागते. पण ती लक्ष्मी आपल्या घरात येत असताना आपण फार विनम्र असावं. म्हणून त्या लक्ष्मी मातेचं पूजन करण्याकरता लक्ष्मी पूजन. नंतर येते बलिप्रतिपदा अर्थात दिवाळी पाडवा. आजच्या दिवशी प्रत्येक स्त्रीने आपल्या पतीचं पूजन करावं, प्रत्येक पत्नीने पतीचं पूजन करावं. भगवान वामनाने बळीराजाला पातळात घातलं, तो पाडव्याचा दिवस आहे. आणि उद्या आहे ती महाराष्ट्राच्या लाडक्या बहिणी भाऊबीज. यमराजाने आपली बहीण यमी याच दिवशी तिच्याकडे जाऊन त्या बहिणीने भावाचं पूजन केलं होतं. आणि म्हणून आमच्या सगळ्या बहिणी भावाची पूजा करतात. तो उद्याचा भाऊबीजीचा दिवस आहे. मग बहिणीने भावाची पूजा करावी, भावाने तिला काहीतरी ताटात ओवाळणी टाकावी, काहीतरी गिफ्ट द्यावं, एवढ्यावर बहीण भावाचा संपर्क संपत नाही, संबंध तुटत नाही. तर मी जीवनभर माझ्या बहिणीकडे लक्ष द्यावं, तिला सांभाळावं, तिला हवं नको ते पाहावं, आणि त्या बहिणीने सुद्धा आयुष्यभर माझ्या भावाला मला कसा जीव लावता येईल, भावाला कसं सांभाळता येईल याचा विचार करावा. ती भाऊबीज आहे. आणि आज महाराष्ट्राचा, भारताचा जर विचार केला तर कोर्टात बऱ्याच केसेस बहिणींनी भावावर टाकल्यात प्रॉपर्टीचा हिस्सा म्हणून. आमचे सण, आमचे उत्सव हे आम्हाला दृष्टिकोन शिकवतात. आणि म्हणून प्रत्येकाला काहीतरी आध्यात्मिक कारण आहेत. आणि अशा या दिवाळीच्या उत्सवाला आपण सर्वजण या विठ्ठल कथेच्या निमित्ताने बसला आहात. पुन्हा एकदा सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. पंढरपुरात सुद्धा दिवाळी फार आनंदात संपन्न झाली.
पहाटेची वेळ होती आणि गोणाई माता नामदेव महाराजांना म्हणाली, नामा अरे उठ, दिवाळीचा सण आलाय. नामा अरे पहाटे उठावं, अभ्यंग स्नान करावं, आजच्या दिवशी अंगाला उटणं लावतात, मोती साबण लावतात, उठा उठा, पहाट दिवाळी आली, मोती साबणाची वेळ झाली आहे की नाही. नामा उठ. सण दिवाळीचा आला, हो सण दिवाळीचा आला,
सन दिवाळीचा आला, सन दिवाळीचा आला,
आ सण दिवाळीचा आला, सण दिवाळीचा आला.
सन दिवाळीचा आला, सन दिवाळीचा आला.
नामा राऊळासी, नामा राऊळासी, राऊळासी गेला, हाती धरोनी देवासी, हाती धरोनी देवासी, हाती धरोनी देवासी,
नामा राबुळासी गेला, नामा राबुळासी गेला, हाती धरो देवासी, हाती धरोनी देवासी, हाती धरोनी देवासी.
धरोनी देवासी, हाती धरो. सुंदर असा दिवाळीचा सण संपन्न होतोय. गोणाई मातेने नामदेव महाराजांना उठवलं, नामा उठ, अरे दिवाळीचा सण आलाय, पहाटचं स्नान करायचंय, लाडू करंजा शंकरपाळे सगळे सुंदर पदार्थ आता खायचे. आई अगं एवढं सगळं गोडधोड जेवण होणार आहे, एवढा सुंदर फराळ होणार आहे, मग आई आपण एकट्यानेच कसं खायचं ग? मग काय इच्छा आहे तुझी नामा? आई देवाला आणतो, देवाला दिवाळीला. आपल्या उपरीच्या कोणाला लोकांना वाटलंय का देवाला सणाला बोलू?
आपल्या घरात पाहुण्या रावळ्यांना आपण बोलावतो, पण देव आपल्या घरात सणाला यावा हे कोणाला वाटतं? पाच वर्षाचं कोवळं वय नामदेव महाराजांचं. आई मी देवाला आणतो. आणि नामदेव महाराज पांडुरंगाच्या रावळात आले. देवा चला माझ्या घरी, देवा माझ्या घरी दिवाळी आहे आणि आईने उटणं आणलंय, दिवाळीचे फराळ बनवलेत, तुम्हाला स्नान घालायचंय, तुम्हाला जेवू घालायचंय, चला माझ्याकडे दिवाळीला. चला आमुच्या, चला आमुच्या आमुच्या घरासी, हाती धरोनी देवासी, हाती धरोनी देवासी.